माहिती आहे का? एक तर राजकारण मंडळामध्ये तुमची माणसं किती, मान सन्मान मिळाला. आणि अशोकराव चव्हाण जातोय, कुठं जातोय? अंतरवाली सराटी त्याला मतदान दिलं. जेसीबीतनं फुलं उधळली. आम्ही वाजवत गाजत वाजत गाजत सभागृहापर्यंत आलो. लय मोठं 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 बोललं. आता वाचायलाच येत नाही. काय झालं? काय झालं? जेसीबीतनं फुलं उधळली, माणसं आली. उद्या परवा दिवशी रात गई बात गई. नाही होईल काय? रात गई बात गई. पुढच्या पिढ्याच्या वेळी एखादं तुमच्या समाजातलं एखादं तरुण बांड पोरग, बंडखोर प्रवृत्तीचं पोरग, लोकशाहीचा अर्थ समजलेलं पोरग जर उद्या बंडखोर करून उठलं आणि म्हटलं मला या तालुक्याचा आमदार व्हायचंय, कारण माझी संख्या एवढी आहे, माझा ओबीसी एवढा आहे, माझ्या भटक्या विमुक्त जाती जमाती एवढ्या आहेत, आणि त्याने थोडा अभ्यास करायचा ठरवला आणि ती जर म्हणायला लागलं की माझ्या नांदेडच्या भूमीमध्ये माझे ओबीसीचे किती आमदार खासदार झाले होते, संशोधन करायला लागलं पोरग बिचार, तर त्याला दुर्बिणीनं शोधावं लागेल ओबीसीचे आमदार खासदार किती झाले होते. शोधावं लागेल का नाही शोधावं लागेल? मग आता आपलं आरक्षण चॅलेंज होत असताना कुणबीकरणाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामधलं घटनात्मक ओबीसीचं आरक्षण डावललं जात असताना तुम्ही जर शांत बसला तर तुमच्या पिढ्यांना एखादा जिल्हा परिषद सदस्य दुर्बिणीनं शोधावा लागेल, एखादा जिल्हा परिषदेचा सभापती दुर्बिणीनं शोधावा लागेल. शोधावा लागेल का नाही? बरं, एखाद्या भागामध्ये तुमच्या समाजाची संख्या आहे दहा बारा गावात, होईल पण एखादा जिल्हा परिषद सदस्य सभापती होईल का? हे जर सगळे आपल्या ओबीसीत आले तर आपला सभापती होईल का? म्हणून बाबांनो, राजसत्ता आणि राजपाट हा मागून मिळत नसतो. परत ऐका, परत, राजसत्ता राजपाट हा मागून मिळत नसतो. मान सन्मान इज्जत अधिकार हे मागून मिळत नसतात, त्याला हिसकावून घ्यावं लागतं.
प्रसंगी छाती धरावी लागते. आणि आता काट्या कुऱ्हाडीत घ्यायची गरज नाही. आता काय घ्यायचंय? फक्त बटान दाबायचं. बटान तिथं जायचं, माझा माणूस कोण आहे तिथलं बटन दाबायचं. बाबासाहेबांना अधिकार दिलाय, तुम्हाला राज्यकर्ते जमात व्हा म्हणून सांगितलंय. अरे तुम्ही माणसं, तुमचा वारसा काय? तुमचा वारसा काय? संत सेवालाल. तुमचा वारसा काय? मानवतेचं सुक्त रचणारा संत गाडगे बाबा. तुमचा वारसा काय? काय वारसा तुमचा? भगवान बाबा. तुमचा वारसा काय? मातोश्री अहिल्यादेवी होळकर. लोकशाहीचं पहिलं तत्व देणारा महात्मा बसवेश्वर, अनुभव मंडपच्या माध्यमातून प्रत्येक जातीला प्राधान्य देणारा महात्मा बसवेश्वर. या जरांगेने कधी आपल्या महामानवाचं नाव घेतलंय का? कुणी फळी पाडली महाराष्ट्रामध्ये? आम्ही पाडली? अरे जरांगे, तुम्ही मोर्चे काढले महाराष्ट्रामध्ये, आमच्या दलित बांधवांच्या हक्क आणि अधिकाराचं संरक्षण करणारा ॲट्रॉसिटी कायदा. हजारो वर्ष इथल्या व्यवस्थेमध्ये ज्या माणसांना माणूस म्हणून नाकारलं, ज्यांच्यावर अन्याय अत्याचार केला, जनावराप्रमाणे ज्यांना वागवलं, त्यांच्या हिताचं संरक्षण करणारा ॲट्रॉसिटी कायदा. तुम्ही मागणी काय केली छप्पन्न मोर्चामध्ये? ॲट्रॉसिटी कायदा रद्द झाला पाहिजे. आता पुढचं ऐका, ॲट्रॉसिटी कायदा रद्द झाला पाहिजे म्हणून इथं बसलेल्या माझ्या ओबीसीतल्या कुठल्याही नेत्यानं कधी मागणी केली का? ओबीसीच्या कुठल्या चळवळीने कधी मागणी केली का की ॲट्रॉसिटी कायदा रद्द झाला पाहिजे? अजिबात नाही. दलित बांधवांना माझं सांगणं आहे, आरक्षणाचा उद्गाता महामानव डॉक्टर बाबासाहेब आहेत. तुम्हाला या आरक्षणाच्या हक्कासाठी तुम्हाला सुद्धा आमच्या खांद्याला खांदा लावून पुढे यावं लागेल. आमचा मुस्लिम बांधव आहे, गावगाड्यामध्ये ओबीसी मध्ये बहुसंख्येने मुस्लिम आहे. त्यांनी तांबोळी, बागवान, कासार, तुम्ही गावगाड्यातली माणसं आहात ना? दोन मिनिटं, तुम्ही गावगाड्यातली माणसं आहात ना? कासाराचं काम कोण करतं गावात आपल्या? कोण करतं कासाराचं काम? बांगड्या भरायचं कोण करतं? आपल्या माता भगिनी त्याच्या हातामध्ये हात देतात की नाही देतात? त्या हातामध्ये बांगड्या भरण्याचं काम कोण करतो? त्या कासाराने कधी तुमच्या माता भगिनीकडे वेडी वाकडी नजर करून कधी बघितलं का? बघितलं का कधी? हे का बोलतोय तुमच्यासाठी की तुम्ही आम्ही ओबीसी म्हणून एक आलं पाहिजे.
निवडणुका आल्या की अनेक दंगली होतात, निवडणुका आल्या की अनेक आंदोलनं होतात, निवडणुका आल्या की अनेक गोष्टी होतात, पण कायद्याचं राज्य, संविधानाचं राज्य, बाबासाहेबांचं राज्य, माझ्या ह्या अठरा पगड जातीच्या महामानवांच्या विचारांचं हे महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र कुणाची मक्तेदारी नाही, महाराष्ट्र कुणाच्या बाबाची जहागीर नाही. तुमचे आमदार खासदार जास्त आले म्हणजे आम्ही साठ टक्के आहोत हे सांगितलं कोणी तुम्हाला? अरे इथं तुम्ही पक्षी मोजता, इथं तुम्ही वाघ मोजता, इथं गाढवाची शिरगंती होते. आमच्या ओबीसींची शिरगंती होत नाही, आमच्या ओबीसींची जात निहाय जनगणना होत नाही. तुम्ही म्हणाल जात निहाय जनगणना झाल्यावर काय होईल? शेवटचं उदाहरण सांगतोय, जात निहाय जनगणना जर झाली, या महाराष्ट्राकडे कुठलीही जात निहाय जनगणनेचा डाटा नाही, आकडेवारी नाही. सुप्रीम कोर्टानं सांगून सुद्धा फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रानं इम्पेरिकल डेटा कलेक्ट केला नाही. आम्ही साडेचारशे कोटी मागितले, आम्हाला बदनाम केलं गेलं. आता आपल्यातलंच काही गडी वेगवेगळ्या पक्षात मोठ्या मोठ्या पदावर काम करते. काही जण आमदार आहेत, काही जण मंत्री आहेत. हाके सर, समृद्धी महामार्ग झाला म्हणले मोठाच्या मोठा. काय झाला? काय झाला? समृद्धी महामार्ग झाला पाहिजे. पुन्हा म्हणले मुंबईमध्ये कोस्टल रोड झाला पूर्ण मोठाच्या मोठा, झाला पाहिजे की नाही? झाला पाहिजे. पुन्हा म्हणले पुण्यामध्ये मेट्रो आली पाहिजे, कारण भारत म्हणजे अमेरिकेच्या बरोबरचा देश आहे, जपानच्या बरोबरचा देश आहे. पुन्हा म्हणले मोठमोठ्या इमारती झाल्या पाहिजे. तर या भारत देशामध्ये आर्थिक नियोजन भरपूर झाली, अनेक कारखाने निघाले, मोठमोठ्या गाड्यामधनं माणसं रस्त्यावरनं चालायला लागली, पळायला लागली, धावायला लागली. पण त्याच मुंबईमधल्या उड्डाण पुलांच्या इमारतीच्या खाली जमिनीशी समांतर पालक करून नाथपंथी डवरी गोसावी, पिंगळा मसनजोगी, त्याला स्वच्छतागृह नाही, त्याच्या लेकरा बाळांना शिकायची कुठली सोय नाही. माझ्या भटक्या विमुक्त जाती जमातीमधल्या माणसाला जर दाखला काढायचा म्हटलं तर पाच सहा महिने साठ वर्षाचे पुरावे द्यावे लागतात. पण एकनाथ शिंदे, तुम्ही या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, तुम्ही कुणब्याच्या नोंदीत टेबल लावून शासनानं खिरापत वाटल्याप्रमाणे वाटल्या. हे कायद्याचं राज्य आहे. तुम्ही घटनेशी द्रोह करतात, बेकायदेशीर कामं तुम्ही करत आहात. म्हणून आम्ही आरक्षणाच्या आरक्षणाच्या बचावासाठी उपोषणाला बसलो. महाराष्ट्रानं आम्हाला पाठिंबा दिला. तुमच्या आमच्या हिताची, हक्काची, अधिकाराची लढाई तुम्हाला आम्हाला लढायची असेल तर भोकरमधल्या सगळ्या जनतेला माझं सांगणं आहे, बाबांनो, तुमच्या आमच्या जत्रा कितीच्या भरतात? लाखाच्या भरतात, लाखाच्या. माळेगावची जत्रा कितीची भरते? कितीची? कितीची भरते?
अरे तो आमचा खंडोबा घोड्यावर खंडा.